नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार मित्रांनो, तुमचा जर फॉर्म भरायचा बाकी असेल अपॉइंटमेंट लेटरचा आणि भांडे संचचा किंवा पेटीचा मित्रांनो मित्रांनो या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे किंवा बऱ्याच जिल्ह्यामध्ये बंद झालेलं आहे. आता फक्त या जिल्ह्यामध्ये ऑन झालेले आहे आणि अपॉइंटमेंट लेटरसुद्धा निघण्यास सुरुवात झालेली आहे. अपॉइंटमेंट लेटर जे आहे तारखासुद्धा पूर्ण मिळत आहे. तुम तो जिल्हा आहे मित्रांनो अमरावती जिल्हा. तुम्ही जर अमरावती जिल्ह्यातील असाल तर मित्रांनो तुम्ही अपॉइंटमेंट लेटरसाठी लगेच अप्लाय करा, कारण की तुम्हाला लगेच तारीख मिळू शकते. कारण की तुम्ही वेळ जर घालवला तर तुमचा जो दोन तीन चार पाच घंट्यामध्ये जो आहे तो कोटा फुल भरून जाईल. तुम्हाला परत अपॉइंटमेंट घेण्यासाठी ताटकळत राहावं लागेल मित्रांनो. लगेच तुम्हाला अमरावती जिल्ह्यातील असाल तुम्ही तर लवकरात लवकर हे काम करा. आणि आणखी कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं असेल चालू झालं की नाही तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळेवर अधिक माहिती आणि महत्त्वाची माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.